पहाटेचे तीन वाजले, दररोजप्रमाणे शांतता आणि या सुमारास रोडवरील हे ATM गाडी व जाड दोरखंडाच्या साहाय्याने चोरट्यांनी ATM फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरट्यांचा हा प्रयत्न फसला. नेमकं प्रकरण काय, चला जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. मागील काही दिवसांमध्ये अनेक ATM फोडीचे किंवा चोरीचे प्रकार समोर येत आहेत. श्रीरामपूरमधील कोल्हार चौकातील इंडिया वन ATM दोन वेळा फोडण्याचा प्रयत्न हे प्रकरण असेल किंवा धाराशिवमधील भूम शहरातील ATM फोडून लाखोंची चोरी केल्याचं प्रकरण असेल, असे अनेक प्रकरणं रोज समोर येत आहेत. तसंच हे प्रकरण आश्चर्यचकित करणारं आहे, कारण या चोरीच्या प्रयत्नात फक्त पैसे चोरी नाहीये, तर थेट थार कार व जाड दोरखंडाच्या साहाय्यानं मशीनच उचलून नेण्याचा प्रयत्न केला गेला. छत्रपती संभाजीनगर शहरातील शहानूरवाडी इथं एक एस बी आयच्या बँकेची शाखा आहे. ग्राहकांना नाहक त्रास नको म्हणून बँक शाखेच्या शेजारीच ATM मशीन आहे. दरम्यान रविवारी रात्री तीन वाजता हे ATM पळवून नेण्याचा प्रयत्न काही चोरट्यांकडून करण्यात आला. सुरुवातीला चोरट्यांनी ATM सेंटरमध्ये प्रवेश केला. चोरी करताना पकडले जाऊ नये यामुळे त्यांनी CCTV देखील फोडले. सुरुवातीला त्यांनी स्क्रूड्रायव्हरने ATM फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न अपयशी ठरला. त्यानंतर चोरट्यांनी थेट थार जीप आणली. जीपला पाठीमागून बेल्ट बांधला, दुसरा बेल्ट ATM मशीनला बांधला, गाडी सुरू करून वेगानं पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी बेल्ट तुटला, त्यामुळं चोरट्यांचा ATM घेऊन जाण्याचा प्लॅन देखील फसला. थारला बांधलेला बेल्ट ATM ओढताना तुटला आणि मोठा आवाज झाला आणि चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान ATM चोरी करण्याचा प्रयत्न असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक सचिन कुंभार, उपनिरीक्षक मारुती खिल्लारे हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी आले होते. या प्रकरणी एस बी आय बँकेच्या व्यवस्थापकाच्या तक्रारीवरून अज्ञात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास जवाहरनगर पोलीस करत आहेत. शहरात वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली असून प्रशासनाने रात्रीच्या वेळी गस्त करण्यामध्ये वाढ करावी अशी मागणी आता नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. पोलीस पुढील तपास करत असून लवकरच चोरट्यांना अटक करण्यात येईल अशी शक्यता दर्शवली जात आहे. या घटनेपूर्वी संभाजीनगर शहरातील अहिल्यानगर रोडवरती ॲक्सिस बँकेचे ATM मशीन आहे. या एटीएमवर रात्रीच्या सुमारास तीन ते चार चोरट्यांनी तोंडाला रुमाल बांधून एटीएममध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी CCTV कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारला. त्यानंतर गॅस कटरच्या साहाय्यानं ATM मशीनचा पत्रा कापून तोडला आणि नंतर रक्कम ठेवलेला ट्रे घेऊन चोरटे पसार झाले. या एटीएममध्ये तब्बल चौदा लाख रुपयांची रक्कम असल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. ही घटना आजपासून पाच ते सहा महिन्यांपूर्वीची असली तरी पण अजूनही पोलीस प्रशासन त्या चोरट्यांचा शोध घेत आहे. चोरट्यांची चोरी करण्याची बुद्धी हा विचार सुद्धा पोलिसांना कळेनासा झालाय का की पोलीस या बाबतीत लक्ष देत नाही? कारण मागील सहा महिन्यात अनेक अशा घटना घडत आहेत, त्यामुळे नेमकं प्रशासन शहरात यापेक्षा ही मोठी घटना झाल्यावर लक्ष देणार आहे का? फक्त चोरी लूटमारीचा हा विषय नाहीये, तर मारहाणीचेही अनेक प्रकरणं समोर आले आहेत. तर नेमक्या या वाढत्या गुन्हेगारीचं काय कारण असावं, तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका सत्य घटनेच्या माध्यमातून. तोपर्यंत पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.